यंत्रमाग कामगार, रॅपर कामगार आणि बॅग प्रोसेस कामगारांना किमान वेतन देण्याची मागणी मनसे यंत्रमाग कामगार संघटनेनं केली आहे.
याबाबत मनसे यंत्रमाग कामगार संघटनेनं सहाय्यक कामगार आयुक्तांना श्रीधर गुडेली यांच्या नेतृत्वाखाली निवेदन दिलं. सोलापूर शहरातील यंत्रमाग कामगार, रॅपर कामगार आणि बँक प्रोसेस कामगारांना किमान वेतन दरानं वेतन देण्याची यंत्रमाग उद्योजक अंमलबजावणी करत नाहीत. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी औद्योगिक विवाद कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम दोन एक प्रमाणे वेतनवाढीचा करार केला होता. हा करार संपुष्टात येऊन तीन वर्षे झाली, परंतु कामगारांना किमान वेतन दिलं जात नाही. महागाईमुळं तुटपुंज्या पगारावर जगणं कठीण झालं आहे. त्यामुळं यंत्रमाग कामगारांना किमान वेतन मिळावं अशी मागणी मनसे यंत्रमाग कामगार संघटनेनं केली. या प्रसंगी श्रीधर गुडेली, नागेश केदारी, सदानंद जडल यांची उपस्थिती होती.
सहाय्यक कामगार आयुक्त व सरकारी कामगार अधिकारी हे दोघंही कार्यालयात नाहीत. आम्ही म्हणून निवेदन त्यांच्या ह्या फलकाला लावून निवेदन देऊन त्यांना आज असे मागणी केले की गेल्या तीन वर्षापासून यंत्रमाग उद्योग काम करणाऱ्यांना वेतनवाढ नाही, किमान वेतन नाही. दोन हजार अठरा चार दोन हजार बावीस रोजी आम्ही वेतनवाढीचा करार केला होता, तो संपुष्टात होऊन गेले तीन वर्ष झाले, परंतु तीन वर्षापासून कामगारांना वेतनवाढ नाही आणि किमान वेतन नाही. महागाईच्या अनुषंगाने तुटपुंज्या पगारीवर कामगारांना जगणे कठीण झाले आहे. याचा विचार ना शासनाला आहे, ना मन कामगार मंत्र्यांना आहे, ना कामगार आयुक्तांना आहे. सहाय्यक कामगार आयुक्त हे वारंवार तारीख देतात आणि कार्यालयात राहत नाही. सरकारी कामगार अधिकारी हेही कार्यालयात राहत नाही. हे असे अधिकारी, निकृष्ट अधिकारी असेल तर कामगारांना कसं काय नाही मिळणार?